समग्र शिक्षा अभियानांतर्गत Kolhapur महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप आजपासून सुरू करण्यात आलं. शहरातील 190 प्राथमिक शाळातील सुमारे 45,338 विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं महापालिकेकडे आली असून शाळांना ही पुस्तकं देण्यात येत आहेत.
इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या मराठी, उर्दू, सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमांच्या शासकीय तसंच अनुदानित शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकं देण्यात येतात. ही पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी देण्यात येणार आहेत. Kolhapur महापालिका कार्यक्षेत्रातील 190 प्राथमिक शाळांमधील सुमारे 45,338 विद्यार्थ्यांना 1,81,512 पुस्तकांच्या प्रती महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीला मिळाल्या आहेत. आयर्विन ख्रिश्चन हायस्कूलच्या इमारतीत ही पुस्तकं ठेवण्यात आली असून शाळांना या पुस्तकांचं वाटप आजपासून करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासन अधिकारी शंकर यादव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, पर्यवेक्षक विजय माळी, बाळासाहेब कांबळे यांच्या हस्ते मुख्याध्यापकांकडे पाठ्यपुस्तकं सुपूर्द करण्यात आली. यावेळी राजेंद्र अपुगडे, विक्रम भोसले, अविनाश लाड, राजू गेंजगे, शांताराम सुतार, अनिल बचाटे उपस्थित होते.